नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. पारनेर तालुक्यातील khanur pathar संस्थेबद्दल मराठी महाराष्ट्राने एक वृत्त प्रकाशित केलं होतं की khanur pathar पतसंस्थेमध्ये कशा प्रकारे अनागोंदी कारभार सुरू आहे. या संदर्भामध्ये मराठी महाराष्ट्राने एक वृत्त प्रकाशित केलं होतं आणि त्या वृत्ताची दखल घेत बँकेच्या प्रशासनानं तिथल्या एका संस्थेच्या शाखा प्रमुखाला निलंबित करण्याची कारवाई केलेली आहे. एक बातमी प्रकाशित झालेली आहे तिथल्या स्थानिकच्या एका वृत्तपत्रामध्ये आणि ज्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की सदरील बँकेची ठेव आणि त्या बँकेवर असलेल्या लोकांचा विश्वास कायम आहे, असं तिथल्या बँकेच्या संचालिका नमिता ठुबे यांनी एक पत्रक काढलं आहे. आणि सदरील बातमी आणि ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली त्यांच्या विरोधामध्ये आपण पोलिसांमध्ये तक्रार केली असल्याचं पत्रक हे नमिता ठुबे यांनी काढलं असल्याचं या बातमीमध्ये सांगण्यात आलं आहे. त्याच बातमीमध्ये एक मध्यंतरी एक चौकट आहे आणि त्या बातमीमध्ये, त्या चौकटीमध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की बँकेमध्ये, म्हणजे मराठी महाराष्ट्राने एक वृत्त प्रकाशित केलं होतं आणि त्यामध्ये सांगितलं होतं की ज्या व्यक्तीची रक्कम आहे, जी खातेदाराची रक्कम आहे, ती बँकेच्या व्यवस्थापकाच्या नावावर कशा प्रकारे ट्रान्सफर झाली. त्याच बातमीचा उल्लेख करत, त्याच बातमीची दखल घेत सदरील व्यक्तीला निलंबित करण्यात आलेला आहे आणि त्यावर एक वृत्त छापून आणलेलं आहे. जी चौकट आहे त्या बातमीमध्ये, त्या चौकटीमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की बँकेमध्ये ज्या व्यक्तीनं काळा बाजार केलेला आहे त्याला आम्ही निलंबित करण्यात आलेला आहे, आम्ही त्याला निलंबित केला आहे. ज्या व्यक्तीनं काळा बाजार केला त्या व्यक्तीला बँकेच्या प्रशासनाकडून निलंबित करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की मराठी महाराष्ट्राचं हे वृत्त खरं आहे आणि बँकेमध्ये नक्कीच काळा बाजार झालेला आहे. हे बँकेमध्ये काळा बाजार झालेला असल्याचा दुजोरा बँकेच्या संचालिका नमिता ठुबे यांनी स्वतः दिला असल्याचं ह्या बातमीमधून निष्पन्न होत आहे. त्यांनी त्यांच्या पत्रकामध्ये असं म्हटलं आहे की जी रक्कम नगर शहर शाखेमधल्या व्यवस्थापकाच्या नावावर, तिथल्या कर्मचाऱ्याच्या नावावर कशी काय बेकायदेशीर झाली आणि ती बेकायदेशीर केली असल्यानं त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे, असं स्वतः नमिता ठुबे यांनी म्हटलेलं आहे. त्या बँकेमध्ये अनागोंदी कारभार झाल्याचं मान्य करतात, मात्र दुसरीकडे ते असं म्हणतात की सदरील वृत्त जे आहे ते चुकीचं आहे, बँकेची बदनामी करण्यासाठी आहे आणि आम्ही त्यांच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार केलेली आहे. हे दोन वक्तव्य अतिशय बेजबाबदार आहेत. मी मागच्या वृत्तामध्ये असं सांगितलं होतं की नमिता ठुबे या संस्थेची गरिमा, त्यांचे नियम हे पाळत नाहीत, त्यांना संस्थेची नियम माहीत नाहीत आणि त्यामुळे संस्थेची सगळी परिस्थिती बिघडलेली आहे. तिथल्या ठेवीदारांनी आपल्या ठेवी सुरक्षित आहेत का, असं सुद्धा मी आवाहन केलं होतं, त्या बघाव्यात त्यांनी. आणि त्याच्यानंतर बँकेमधून ठेवी काढण्यास सुरुवात झाली असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे बँकेवर आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही असं म्हणायला हरकत नाही. नमिता ठुबे यांनी जरी पत्रक काढून म्हटलं असलं की बँकेवर विश्वास आहे आणि बँकेमधल्या ठेवी सुरक्षित आहेत, मात्र बँकेमध्ये बँकेची सुरक्षा पाहणारे व्यवस्थापक, बँकेचे शाखा प्रमुख हेच काळा बाजार करतात. याचा अर्थ असा आहे की बँक ही वाऱ्यावर आहे आणि नमिता ठुबे यांचा कुठल्याही शाखेवर काहीही प्रभाव नाही. यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की नमिता ठुबे यांचं नियंत्रण शाखांवर नाही. त्यांना शाखेमध्ये काय नेमकं चालतं याबद्दल माहिती नाही किंवा माहिती देऊन त्या दुर्लक्ष करतात किंवा मग त्यांचं त्या संदर्भामधलं बँकिंग क्षेत्रामधलं अज्ञान आहे असं म्हणणं अजिबात चुकीचं नाही. कारण बँकेमधली रक्कम महिना होतं ती रक्कम कुणाच्या तरी इतर कुठल्या व्यक्तीच्या बँकेतल्या किंवा बाहेरच्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर होते हे तिथल्या संचालकाला माहीत होत नाही. याचा अर्थ नेमका काय आहे हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला. त्यामुळे बँकेमध्ये काळा बाजार सुरू आहे हे स्वतः नमिता ठुबे यांनी सांगितलेलं आहे. त्यांनीच या सगळ्या गोष्टींचा दुजोरा दिला आहे. त्यामुळे बँकेमधल्या ठेवीदारांनी आपल्या ठेवी सुरक्षित आहेत का असं पुन्हा एकदा मी त्यांना आवाहन करतोय की त्यांनी त्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत का हे जाऊन पाहावं.